मित्रांनो, खूप जोरात वारा आहे, खूप जोरात. हे बघा तिकडे ती गुहा. आता दोघं तिघे जण आत गेले होते. आपल्याकडे बॅटरी वगैरे आहे त्यामुळे काही प्रश्न नाहीये. फिरतात. आपण आतमध्ये जाऊया. इकडे आजूबाजूला बघा दिसेल सगळं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. kalavantin durg महाराष्ट्रातील सर्वात अवघड ट्रेक असणाऱ्यांपैकी हा एक किल्ला किंवा सुळका म्हणू शकतो आपण. प्रत्येक ट्रेकरला आयुष्यात एकदा तरी हा सर करायचा असतो. 70 ते 80 अंशातल्या पायऱ्या या मनाला धडकी भरवल्याशिवाय राहत नाहीत. पुण्यापासून 103 व मुंबईपासून फक्त 58 किमी अंतरावर असणारा हा किल्ला. पुण्यावरून येताना पुणे मुंबई रस्त्यावर शेडुंग हे गाव लागते आणि तिथूनच कलावंतींकडे जाण्याचा एक फाटा आपल्याला फुटलेला पाहायला मिळतो. पुढे बेलवली वर्दोली मार्गे आपण किल्ल्याच्या पायथ्याला येऊन पोहोचतो. ओके, किती आहे? 60 रुपये नाईटचे ना. ठाकूरवाडीपासून जो फाटा फुटतो तिथून जवळजवळ एक 5 मिनिटामध्ये आपण या ठिकाणी येऊन पोहोचतो. हे आहे तिथं बेस्ट ठिकाण जिथून आपल्याला पार्किंग करायच्यात गाड्या, आणि इथं गाड्यात आपण पार्क केलेली आहे आणि इथून सरळ आपण आता ट्रेक चालू करणार आहोत वरती जायला. या ठिकाणी पार्किंगचे जवळजवळ 30 रुपये आहेत, म्हणजे जर तुम्ही एक दिवसासाठी येणार असाल तर 30 रुपये तुम्हाला पे करावे लागतात आणि जर तुम्ही स्टे करणार असाल वरती प्रबळ माचीला तर तुम्हाला 60 रुपये. म्हणजे आम्ही आत्ता आज रात्री थांबणार आहोत या ठिकाणी प्रबळ माचीला आणि त्यामुळे आमचं जे तिकीट आहे ते 60 रुपये त्यांनी घेतलेले आहेत. पण आपली गाडी इथं सेफ राहतात म्हणले, कारण की ते स्टेलाच इथं असतात. आणि तुम्हाला नाश्ता वगैरे काही करायचा असेल तर तुम्हाला इकडे नाश्त्याचं सुद्धा सोय व्यवस्थित आहे. आपण पाणी बॉटल घेतलेत कारण ट्रेक बऱ्यापैकी मोठा आहे, जवळजवळ 1 ते 1.5 तास लागणार आहे आपल्याला पहिल्या ठिकाणी म्हणजे प्रबळ माचीला जायला. पाणी हे महत्त्वाची गोष्ट आहे, तर पाणी घेऊनच ट्रेक तुम्ही चालू करायला पाहिजे असं मी नेहमीच सांगेन. आलो आहे जवळजवळ 4 वर्षानंतर पुन्हा एकदा kalavantin durg करायला. आता बऱ्यापैकी जे पर्यटन स्थळ आहेत तिकडे निर्बंध आहेत बऱ्यापैकी, त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा खाली पोलीस आहेत. आम्हाला एक माणूस भेटला, तो म्हणाला की तुम्हाला वर जाऊन देतील की नाही माहीत नाही, पण पुढे आल्यानंतर आम्हाला पोलिसांनीच रस्ता सांगितला. याच्यामध्ये सगळ्यांनी कचरा टाका, असा जो तुम्ही बाहेर टाकलेला कचरा आहे तो नेहमी याच्यात गेला पाहिजे. हे बघा, खेकडा कुठे पळतोय बघा, आणि हा पांढरा आहे, पण आता पावसाळ्या सीझनमध्ये असे भरपूर खेकडे बघायला मिळणार आहेत आपल्याला. खायला सुद्धा आवडतात, पण ते घरी गेल्या बघू. prabalgad आई स्टॉल, तर इथे थांबून तुम्ही चहा नाश्ता वगैरे करू शकता. गाववाले लोक जे माचीवर राहतात ते राहतात कसे, खरंच मांडलं पाहिजे त्या सगळ्यांना. 2 तास दररोज ट्रेक करून वरती जायचं आणि खाली यायचं सोपं नाही आहे. मित्रांनो, आपण आता जो दुसरा स्टॉप आहे तिथपर्यंत येऊन पोहोचलो आहे. ह्याच्यावरती इथे एक स्टॉप आहे आणि त्याच्यानंतर वरतीसुद्धा आहे, पण आपण त्या रूटनं जाणार नाही, आपण शॉर्टकट घेणार आहोत सरळ वरती जायला. मित्रांनो, हा वरती यायचा शॉर्टकट आहे, पण वरती येताना जर जास्त पाऊस असेल तर या रस्त्याचा वापर करू नका. तुम्हाला सरळ खालून जो रस्ता आहे तो वापरलेला योग्य पडेल, कारण पावसामध्ये जास्तपणे पाणी खाली जाताना स्लिपरी होतं, रिस्क नाही घ्यायची. मित्रांनो, फायनली हा शॉर्टकटचा टप्पा पार करून आपण वरती पोचलेलो आहोत. या ठिकाणी जर खालून आलो असतो तर सरीतून इकडून आलो असतो, पण आपण शॉर्टकटमधून सरळ आपण इथपर्यंत पोचलेलो आहोत. आणि इथं तुम्ही रेस्ट करू शकता. थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला इथं दिसतात की किल्ल्याच्या दगडी पायऱ्या चालू झालेल्या आहेत आणि इथून थोडंसंच तुम्हाला वरती गेल्यानंतर दिसेल इथे हनुमंताची पाषाणातील मूर्ती आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूलाच आपल्याला गणपती बाप्पाची पाषाणातली मूर्ती इकडे पाहायला मिळते. आणि आपल्याला हनुमंताचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे निघायचं आहे. आणि फायनली 1 तासाच्या अथक चढाईनंतर आपण येऊन पोहोचलोय माचीवर, प्रबळ माची. प्रबळ माची तुम्हाला इकडे दिसते आणि आपल्याला दिसतोय तो सुंदर असा kalavantin durg आणि बाजूलाच आहे prabalgad. हो, फायनली. आणि एवढं मस्त वार सुटलंय सगळं वरती आणि इकडे तुम्हाला दिसेल मस्त नजारा एकदम चारी बाजूने. आणि बऱ्यापैकी लोक हे बघा नजाऱ्यामध्ये घाण करायची कामं हे करतात. हां, बाटली टाकून देतात खाली, वरती येते. ह्या अशा जागा दिलेल्या ते बघा, तिथे तिथे टाकत नाहीत. पण मी सगळ्यांना विनंती करेन, तुम्ही येताय तर कचरा कुंडीतच जाऊ द्या. इथेच आपण आता बघणार आहोत आपण स्टे कुठं करायचा आहे.
टेंटचे आमचे 550 आणि 650 आहे.
हां
एक जेवण एक चहा नाश्ता. म्हणजे आता वारा जास्त आहे ना, टेंट लावता येणार नाही पावसात वाऱ्यात. तिथे एक शेड आहे समोर, तो तुम्ही बोलत होते ना, तिथे लावता शेडमध्ये टेंट.
हां, आपल्याला तिथे टेंटची सोय नाही झालेली, कारण की वारं खूप जास्त आहे, त्याच्यामुळे ते म्हटलं आम्ही टेंट लावू शकत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही परत आलो या ठिकाणी. तर आता मधलं जे हॉटेल दिसतंय त्या ठिकाणी बघूया टेंटची काय व्यवस्था होते का, कारण राहायला आपल्याला टेंट गरजेचं आहे. थंडी असणार आहे संध्याकाळच्या वेळेस, पाऊस वगैरे जर जोरात असेल तर हां, गरज आहे त्यामुळं. मित्रांनो, इथं आपलं काम झालेलं आहे. इथं आपलं टेंट वगैरे सगळं बुकिंग करतो आहे आणि तुम्हाला दाखवतो कुठं आम्ही थांबलेलो आहे ते. आता सध्या आपलं सगळं साहित्य काढून ठेवू, तर बऱ्यापैकी अंधार आहे, साहित्य इथं सगळं काढून ठेवू, फक्त शूटचं साहित्य घेऊन आपण मग पुढे ट्रेक चालू करणार आहोत. आपण या ठिकाणी थांबलो आहे, बरीच मोठी व्यवस्था इथे. इकडे आपल्याला टेंट वगैरे लावून देणार आहेत. टेंट कुठं लावणार आहेत मला आत्ता माहीत नाही, ते आपल्याला रात्री कळेल टेंट नक्की लावणार आहेत कुठे. पण बरीच चांगली व्यवस्था या ठिकाणी आपल्याला दिसते. बरंच मोठं शेड टाकलेलं आहे इकडे टेंट वगैरे. आणि बऱ्यापैकी आता तरी सध्या गर्दी कमी आहे, त्याच्यामुळे जास्त लोकं नाही आहेत, पण इकडे आपल्याला व्यवस्थित व्यवस्था करते. दादा, नाव काय यायचं आपलं? नाव काय यायचं?
prabalgad hotel.
Prabalgad hotel ना? ओके, तर याचं नाव आहे prabalgad हॉटेल आणि या ठिकाणीच आपण आता आज स्टे करणार आहोत, थांबणार आहोत. आणि टेंट वगैरे कुठे टाकतात? इथंच का? याच ठिकाणी टाकतात. सो टेंट वगैरे याच ठिकाणी टाकणार आहेत. तर रात्री राहण्याची मजा येणार आहे आणि समोरचा जो नजारा आहे तो सकाळचा, तो असा भारी वाऱ्याचा असणार आहे. आत्ता वाजलेत बरोबर दुपारचे 1 आणि इथून पुढं आम्हाला आता ट्रेक चालू करायचा आहे. तर आपली सोय सगळी इकडे झालेली आहे, पण म्हटलं आता जेवण न करता नाश्ता करूयात. मग जर कारण जेवण केल्यानंतर ट्रेक नाही होणार आहे, त्यामुळे मस्तपैकी आता आता नाश्ता करायचा, नाश्ता करून सरळ वरती निघूयात. आणि फायनली आपला kalavantin दुर्गचा ट्रेक, जो ॲक्च्युअल ट्रेक म्हणू शकतो, तो चालू झालेला आहे. पुढं वरती 80 अंशातल्या, जवळजवळ 70 ते 80 अंशातल्या पायऱ्या आपल्याला चढायला लागणार आहेत. एवढा जबरदस्त थ्रिलिंग एक्सपिरियन्स असणार आहे. हे ॲक्च्युअल गाव, ते थोडासा बाहेरचा भाग होता आणि आपण ॲक्च्युअल गावामध्ये आलो आहे. हे आहे प्रबळ माची. गावातून सरळ आपण मध्ये आलो एका ठिकाणी, जिथे तुम्हाला दिसेल इकडे एक रस्ता गेलेला आहे, इकडे एक रस्ता गेलेला आहे आणि तुम्हाला इथं बोर्डसुद्धा दिसेल. जर आपल्याला prabalgadला जायचं असेल तर उजव्या बाजून सरळ आपण prabalgadला जाऊ शकतो आणि आपल्याला जायचं आहे kalavantin durgला, जो आपल्याला समोर दिसतोय. तर या बोर्डच्या डाव्या बाजून आपल्याला सरळ kalavantinकडे जायचं आहे. सध्या पावसाळा चालू असल्यामुळे तुम्ही फक्त हय पाण्याचा आवाज ऐका, असं जुळजुळ वाहणारं पाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी पार करून जावं लागतं. मनाला अतिशय शांतता मिळते. घेतले पाठीवर ओझे, निघालो ट्रेकिंग कराया, समोर दिसला सह्याद्री, त्यात दिसला माझा विठुराया.
जागोजागी इथे असे बोर्ड लावलेले दिसतात की कोणत्या बाजूला जायचं आहे, ते दिशादर्शक फलक बोर्ड लावलेले आहे, त्यामुळं इथं चुकणार तर शक्यतो कोणीच नाही. आपण इथं आल्यानंतर वस्तूची किंमत बघतो, जास्त असते, पण त्यांना या वस्तू अशा आणायला लागतात खालून सगळ्या. एवढं सगळं चढून यायचं, इथं सगळं घेऊन यायचं आणि ते विकायचं. त्याच्यामुळे इथं आल्यानंतर भाव जास्त का, रेट जास्त का, अजिबात म्हणू नका, कारण तेवढे कष्ट आहेत त्या सगळ्यांचे इथं आणण्यामागं. मोजून 15 ते 20 मिनिटामध्ये आपण ट्रेक करून या ठिकाणी पोहोचलो आहे, बरोबर मध्यावर, जिथे इकडे हा prabalgad आणि इकडे kalavantin दिसतोय आणि इकडेच तुम्हाला दिसते गुहा, जी खूप भारी आहे. आतमध्ये जाता येऊ शकतं. मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, मागच्या वेळेस केले होते तेव्हा. इथून सरळ जायचं परत आतमध्ये आणि आतमध्ये बसण्याची जागा आहे. तर ते आपण ट्रेक करून खाली आलो की त्याच्यानंतर तुम्हाला मी गुहेत आत पूर्णपणे जाऊन दाखवतो कसं आहे ते. फायनली आपल्याला त्या पायऱ्या दिसायला लागलेल्या आहेत. हे बघा, इथून बऱ्यापैकी मंडळी आता खाली यायला लागलेत. इकडे prabalgad, इकडे kalavantin. आज kalavantin आणि उद्या prabalgad. वारं बरंच आहे आणि तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय की नाही माहीत नाही, पण इथं आल्यानंतर तुम्ही नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतील, पाणी वगैरे सगळं भेटेल. हा पॅच एवढा अवघड नाही आहे, लगेच तुम्ही इथे येऊ शकता. फक्त थोडंसं हळूहळू, हवी हळू, थोडंसं हळू ये, जास्त मोठे पाय टाकू नको, हळूहळू ये ये. हां, आणि इथून आल्यानंतर तुम्ही या पायऱ्यांपाशी पोहोचता. आता पायऱ्यांची ॲक्च्युअल पायऱ्या कशा तुम्हाला दाखवतो. अविता बरं पुढे एवढ्या पायऱ्या आहेत, तुम्ही सहज जाऊ शकता. पुढे गेल्यानंतर थोडंसं स्टीप आहे, त्याच्यामुळे भीती थोडीशी वाटते आम्हाला नाही, कारण आम्हाला रेग्युलरची सवय आहे. पण जे लोक पहिल्यांदा हे करणार आहेत त्यांच्यासाठी ती भीती आहे, कारण सरळ असं चढायचं आहे.
मित्रांनो, भयानक वारा येतो आता आणि त्याच्यामुळं चढताना आणि उतरताना एकदम स्लोमध्ये उतरावं लागतं. हे बघा, बऱ्यापैकी आता मंडळी खाली उतरायला लागलेले आहेत, पण स्लोमध्ये उतरा, कारण वारा जास्त असल्यामुळं तोल जाऊ शकतो आणि तुम्ही खाली पडू शकता डायरेक्ट दरीत. तर हळूहळू जावा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्या मानाने एकदम सोपा असं म्हटलं तरी चालेल, फक्त हळू गेलं पाहिजे, अजिबात रिस्क नाही घ्यायची, निवांत जावा, धीरे धीरे. मित्रांनो, वारं खूप जोरात आहे आणि त्याच्यामुळे बघा आम्ही सुद्धा भरपूर जोरात वारा आहे, त्यामुळं बऱ्यापैकी असं थांबलेलं बरं पडतं इथे. आणि त्या वाऱ्यामुळे हे बघा भरपूर जोरात वारा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाने उघडीप दिलेले, त्यामुळं पाणी नाहीये, पण इथे जरा पाण्याचं असं घसरट तुम्हाला दिसेल, त्यामुळं हळू जावा. हा हो, इथून चालताना हे बघा, हा ये हा हा ना, इथून बघा डायरेक्ट खाली कडा.
पायऱ्या बी मोठमोठ्या केल्या.
वो हे बघा, आणि पायऱ्या बऱ्यापैकी आपण आता वरती आलोय. येस, हा हा, फायनली अवघड पॅच संपलेला आहे.
आलं.
मित्रांनो, फायनली आपण त्या लास्टच्या ठिकाणी पोहोचलोय, जिथे तुम्हाला लास्टचा स्टॉप आहे, तिथे तुम्हाला लिंबू पाणी वगैरे सगळं मिळेल या ठिकाणी. आणि या स्पॉट नंतरच आपल्याला थोडंसं वरती जायचं आहे. इथून पुढे अवघड काहीच नाही आहे, फक्त शेवटचा जो पॅच आहे तो आपल्याला थोडंसं क्लाइम्ब करावा लागणार आहे. पण आता तिथं प्रॉपर क्लाइम्ब करायची गरज नाही, कारण तिथं आता मस्तपैकी रशी लावलेली आहे, बहुतेक शिड्यासारखं सुद्धा केलं असेल असं वाटतंय, पण आता वरती जाऊन बघूयात. मित्रांनो, इथं थोडंसं पुढं आलं की तिकडं पाण्याचा टाका आहे, पण प्रॉब्लेम सध्या असा आहे की पावसाळा असल्यामुळे त्या पाण्याच्या टाक्यापर्यंत जाण्याचा मार्ग हा पूर्ण स्लिपरी झाला आहे. तर मी सांगेन तिथं जाण्याचा धोका पत करू नका कोणी, कारण रिस्क आहे. पसरलं म्हणजे सरळ तुम्ही जर घसरला तर सरळ खाली दरीत जाणार तुम्ही, त्याच्यामुळं तिकडे जायचा प्रयत्न चुकून पण करू नका, मी पण करणार नाही आहे. थोडंसं वरती आलं की इथं तुम्ही निवांत हा नजारा पाहू शकता. पुढं आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे किल्ले इकडे पाहायला मिळतात. मी तुम्हाला वरती गेल्यानंतर सांगतो कोणते कोणते किल्ले आणि काय काय इथून पाहू शकता तुम्ही सर्व. तर क्लाइंब राहिलेलंच नाही आहे, कारण सरळ शिडी आलेली आहे. पहिल्यांदा जेव्हा आपण आलो होतो त्यावेळेस फक्त एक रशी होती, त्यांना आपण सरळ वरती जायचो, पण आता शिडी आहे इथे. महत्त्वाचं म्हणजे सेफ्टी आहे आता, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि इथे गावातील लोक नेहमी असतात, तर इथे आल्यानंतर अजिबात मस्ती दंगा अजिबात काही करू नका. मित्रांनो, आता आपण इथं दोन ऑप्शन आहेत, शिडी आणि सिंगल रोप. तर आपण शिडीने नाही जाणार, सिंगल रोपनं सरळ चढणार होतो वरती. तर let's go.
डर लग रहा है तो नीचे आना पड़ेगा.
हा हो, come on come on come on, आलास, जास्त काही नाही तर. येस, तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय एकदम वरती kalavantin durgच्या एकदम टॉपवर आलेलो आहोत. आणि आपल्याला इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती विराजमान झालेली दिसते इथे. तर आपण मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस ही मूर्ती इथे नव्हती, जवळजवळ 5 वर्षापूर्वी. पण आता एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी इथल्या चाललेल्या आहेत. सो छान वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं सगळ्या गोष्टी क्लीन आहेत, सगळी स्वच्छता ते इथं पाळतात. त्याच्यामुळे हे बघा,
जय शिवराय.
जय शिवराय भावांनो, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. टोकावर आल्यानंतर आपल्याला इकडच्या बाजूला हे शेडू, तिथून आपण सरळ सरळ आलो, तिथं आपण राहिलो इथे आणि इथून सरळ आपण वरती आलो. आपल्याला इकडच्या बाजूला दिसतोय prabalgad. आणि इकडे तुम्ही बघू शकता आता थोडंसं धुक्यामध्ये गेलेलं आहे चंदेरी किल्ला. आणि prabalgadच्या बरोबरच पलीकडच्या बाजूला जर आपण गेलो तर तिकडून जो येताना लागतो, पुण्याकडून येतात तो लागतो इर्शाळगड. तर तो सुद्धा आपल्याला इथून दिसत नाही आहे, पण इथून जो नजारा पाहायला मिळतो तो खूप जबरदस्त आहे. आणि बरोबर याच्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता इथे पलीकडे आपल्याला माथेरानसुद्धा इथून पाहायला मिळतं आणि पेप किल्लासुद्धा इथून आपल्याला दिसतो. मस्तपैकी आता हा kalavantin durg किल्ला पाहून झालेला आहे आपला, म्हणजे सुळका आहे, याला किल्लासुद्धा बोलतात, दुर्गसुद्धा बोलतात, पण हा आता पूर्णपणे पाहून झालेला आहे. मस्तपैकी आनंद घेतला आम्ही आता आज पूर्णपणे नजाऱ्याचा. तर आपण निघालोय खाली आणि जाताना आता थरार तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या कॅमेरा थ्रू. जबरदस्त एक्सपिरियन्स असणार आहे हा. माझा आवाज येतोय की नाही माहीत नाही, पण आपला व्यवस्थितपणे आपण आता खाली उतरलेलो आहोत. मस्त मजा आलेली आहे. आपण आता पोहोचलोय त्या गुहेच्या पशी. इथं आपल्याला दिसते ती गुहा आणि इथून आपल्याला सरळ आत जायचं आहे. ओ हे बघा तिकडे ती गुहा. आता दोघं तिघे जण आत गेले होते. क्या हुआ बाहेर क्यों आ गए? हा वो कुछ नाही करता, काय नाही करत ते. आत पूर्ण जाऊन आला रूममध्ये. आता ही लोक जाऊन आलेत, तर आपण आता आतमध्ये जाऊयात. आपल्याकडे लाईट सुद्धा आहे, त्यामुळे काही प्रश्न नाहीये. ओके, आणि बऱ्यापैकी बसून जावं लागतं, जसे मित्र आता गेलेले आहेत. इथे जवळजवळ एक 25-30 फुटाची आपल्याला गुहा दिसते आतमध्ये आणि आपण आता तिथून जाणार आहोत. आणि आवीसुद्धा तयार आहे आतमध्ये जाण्यासाठी. Let's go. आपल्याकडे बॅटरी वगैरे आहे तर काही प्रश्न नाही आहे. आणि हे बघा व्यवस्थित दिसतंय. इथं जरा पाणी आता जरा सगळं झालेलं आहे, पाणी असल्यामुळे आव बसून जावं लागतं. इकडे इथून डावीकडे परत उजवीकडे जायचंय. आपण तिकडून आलो, आपण बरोबर मागून तिकडून सरळ सरळ आलोय आणि इकडून परत आत इकडे आलो. हो, परत उजव्या बाजूला हे बघा बुलबुल कसं केलंय. इकडून आत यायचं, परत इकडे यायचं, परत इथून राईट. आवाज घुमतोय पूर्णपणे माझा. हे बघा तुम्हाला दिसेल. आणि वटवाघळं तुम्हाला दिसेल बघा, ते वटवाघळ वगैरे सगळं आहे तिथं आतमध्ये फिरतात. आपण आतमध्ये जाऊयात. इकडे आजूबाजूला बघा दिसेल सगळं. हे वटवाघळ फिरतंय, पाली वगैरे आहेत मोठ्या मोठ्या. हे बघा वटवाघळ तुम्हाला दिसली का ती इकडे. सो हे बघा आपण आता आतमध्ये आलो. बरेच वटवाघळ फिरतात तिकडे, पाली पण आहेत विषारी. हे बघा वटवाघळ जवळ येऊन जाते ते बघा, <laughs> मस्त वाटतंय. त्यामुळं हो जबरदस्त आवाज पूर्ण घुमतोय माझा इथं. आणि रूम केवढी आहे, एक 15 ते 20 माणसं बसू शकतात अशी रूम आपल्याला इकडे पाहायला मिळते आतमध्ये आल्यानंतर. इकडे हा एवढाच दरवाजा आहे, आम्ही बसलाय तेवढा, पण जबरदस्त जबरदस्त आहे. चला आता बाहेर जाऊयात. हो मित्रांनो, ट्रेक करून झालेला आहे आणि आज आपण थांबलेलो आहोत स्टे करायला. म्हणजे आज पूर्णपणे स्टे करणार आहोत आणि सकाळी आपल्याला prabalgad जायचं. आणि आता बघा कसलं जबरदस्त वारं सुटले माझ्या मागं पूर्णपणे. आणि पाऊससुद्धा बरोबर ट्रेक झाल्यानंतर आलाय. आता जर पाऊस आला असता तर पूर्णपणे गारडलो असतो आम्ही पण. हे बघा, आणि आपले टेंट कुठे लावले ते दाखवतो. बरोबर या ठिकाणी आपला हा टेंट लावलेला आहे. आणि इकडे बाकी मित्र आलेले आहेत पुण्याचे आपले, तर त्यांनी सुद्धा ते सुद्धा आहेत, तर त्यांनी सुद्धा आता स्टे करणार आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांचे टेंटसुद्धा इथं आहेत आणि आपला टेंटसुद्धा इथं आहे. आता बऱ्यापैकी अंधार आहे त्यामुळे जास्त काही दिसत नसेल.
मित्रांनो, खूप जोरात पाऊस चालू आहे रात्रीचं आणि आम्ही आता इथं टेंटमध्ये मस्तपैकी आता झोपणार आहोत आणि मस्तपैकी जेवणसुद्धा झालेलं आहे. यार भयानक जोरात पाऊस चालू आहे आणि त्याचबरोबर वारंसुद्धा खूप जोरात आहे. तर भेटूयात उद्या सकाळी. शुभरात्री.